Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ईद मिलादुन्नबीच्या जुलूसादरम्यान I love Mohammed असे लिहिलेले बॅनर प्रदर्शित केल्या कारणाने कानपूर येथे मुस्लिम समाजाच्या व्यक्तीवर गुन्हा नोंद केल्यामुळे त्याच्या निषेधार्थ उमरी येथील मुस्लिम समाज 24 सप्टेंबर 2025 रोजी वेळ दुपारी 2:15 वाजता जामा मस्जिद उमरी येथून शांती निषेध मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी साहेब धर्माबाद यांना लेखी निवेदन देत असेल बाबत वरील विषयास अनुसरून विनंती अर्ज सादर करण्यात येतो की आम्ही अर्जदार उमरी येथील रहिवासी असून आमची इस्लाम धर्मावर आणि प्रेषित मोहम्मद यांच्यावर खूप श्रद्धा आहे. कानपूर येथे ईद मिलादुन्नबीच्या जुलूस दरम्यान I love Mohammed असे लिहिलेले बॅनर जुलूसमध्ये प्रदर्शित केल्यामुळे धार्मिक द्वेषातून कानपूर येथील पोलीस प्रशासनानं 9 सप्टेंबर 2025 रोजी मुस्लिम समाजाच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल केला. कानपूर येथील पोलीस प्रशासनाने 9 सप्टेंबर 2025 रोजी मुस्लिम समाजाच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आहे. भारतीय संविधानाने प्रत्येकाला नागरिकाला ज्याच्या त्याच्या धर्माचं पालन करण्याचे अधिकार दिले. ईद मिलादुन्नबीचा जुलूस हा प्रेषित मोहम्मद यांच्या विचारांवर प्रेम आणि श्रद्धा प्रदर्शित करण्याचा एक उत्तम उपक्रम आहे आणि या दरम्यान I love Mohammed असे लिहिलेले बॅनर जुलूसमध्ये प्रदर्शित करणे हा काही गुन्हा नाही. म्हणून कानपूर येथील पोलीस प्रशासनाने जातीय द्वेषातून आणि संविधान विरोधी कृत्य करून दाखल केलेल्या गुन्ह्याच्या निषेधार्थ उमरी येथील मुस्लिम समाज 20 सप्टेंबर 2025 रोजी वेळ 2:15 वाजता जामा मस्जिद उमरी येथून शांती निषेध मोर्चा काढून संबंधितांवरील गुन्हे मागे घेण्याकरिता राष्ट्रपती भारत सरकार, पंतप्रधान भारत, राज्यपाल उत्तर प्रदेश, मुख्यमंत्री उत्तर प्रदेश, राज्यपाल महाराष्ट्र राज्य आणि मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना उपविभागीय अधिकारी साहेब धर्माबाद यांच्या मार्फत लेखी निवेदन देणार आहे. सदर बाबीची नोंद घेऊन योग्य ते सहकार्य करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला ज्याच्या त्याच्या धर्माचं पालन करण्याचा अधिकार दिलाय. ईद मिलादुन्नबीचा जुलूस हा प्रेषित मोहम्मद यांचे आचार विचार आणि मानवतेचा संदेश देण्यासाठी काढण्यात येतो, म्हणून त्याला जातीय रंग देऊन सामाजिक सलोखा बिघडवण्याचं षडयंत्र करू नका अशी मागणी भीम आर्मीचे तालुका संपर्क प्रमुख शेख सईद जाहेद यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, उमरी, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.